CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा रंभापूर शेत रस्त्यावर ट्रॉली पलटी. अकोट तालुक्यातील सावरा वडाळी रस्त्यावर असलेला रंभापूर शेत रस्त्यावर गजानन राऊत यांची ट्रॉली शेत रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्याकरिता विटांची भरती घेऊन जाणारी ट्रॉली खोल गड्ड्याअभावी पलटी झाली. परंतु सदर ट्रॉलीमध्ये कोणत्याही प्रकारे सुदैवाने जीवितहानी झाली नाही. परंतु गेल्या कित्येक वर्षांपासून या रस्त्यावरील जे विदारक स्थिती निर्माण झाली, पावसाळ्यात अत्यंत दरवर्षी रस्ता अत्यंत वाईट अवस्थेत होतो. अनेक शेतकऱ्यांना सालाबादप्रमाणे या रस्त्यावर हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. पेरणीच्या वेळीपासून तर शेतमाल घरी आणेपर्यंत बहुतांश शेतकरी वर्गाला हाल अपेक्षा सहन कराव्या लागतात. शेतीच्या कामाकरता हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा असून सदर रस्त्याकडे संबंधित यंत्रणेचे दुर्लक्ष होत आहे. करिता सदर बाबीकडे लक्ष घालून त्वरित या रस्त्याची मुरूम टाकून दुरुस्ती करण्यात यावी, अशी शेतकऱ्यांची व शेतमालकांची मागणी जोर धरत आहे. तरी त्वरित सदर बाबीकडे संबंधित अधिकारी, यंत्रणा यांनी लक्ष न घातल्यास शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.